भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने कर्जत तालुक्यातील आदिवासी समाज संघटना कर्जत यांच्या वतीने कशेळे येथील कार्यालयात त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याला, विचारांना आणि समाज परिवर्तनासाठी दिलेल्या योगदानाला आदरांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान भारतीय संविधानाची ताकद समानता, स्वातंत्र्य, बंधु बंधुता आणि न्याय या मूल्याची जपणूक करण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून देशातील सर्व नागरिकांना कायद्याचे संरक्षण, सामाजिक न्याय आणि समान हक्क प्रदान केल्यामुळे भारत आज एक सशक्त लोकशाही राष्ट्र म्हणून उभा आहे, असे उपस्थितांनी नमूद केले. या प्रसंगी आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा, सचिव भगवान भगत, तसेच काशीनाथ पादीर, समाधान सेमटे, मनोहर दरवडा, दशरथ पारदी, रघुनाथ पादीर, मधुकर ढोले, भरत दरवडा, बबन शेंडे, गजानन भला, अमर गवारी, किसन दुर्गे, संजय अँकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम शांत अनुशासित वातावरणात संपन्न झाला.